कल्याणमधील सहजानंद चौकात भलं मोठं होर्डिंग कोसळल्याची घटना आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत होर्डिंग खाली उभे असलेल्या गाड्यांचं नुकसान झालं, तर 2 जण किरकोळ जखमी असल्याची माहिती आहे. सुदैवानं या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. सहजानंद चौक हा प्रचंड रहदारीचा रस्ता आहे. 24 तास या रस्त्यावर वर्दळ असतं. त्याच रस्त्यावर सकाळी रहदारीच्या वेळेस हा होर्डिंग कोसळल्यानं परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. होर्डिंग बाजूला करण्यास आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत होर्डिंगवर कारवाई कधी होणार असा सवाल विचारला. घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर राज्य सरकारनं अनधिकृत व धोकादायक होर्डिंग्सवर कारवाई करण्याचे आदेश महानगरपालिका प्रशासनाला दिले होते. मात्र कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या घटनेनंतर तरी महानगरपालिका धोकादायक अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई करेल का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.